सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. अभिनेता subodh bhave आणि अभिनेत्री shivani sonar यांच्या जोडीला सुद्धा प्रेक्षकांकडून खूप पसंती मिळते. तर शिवानीला मोमोज खायला आवडतात हे आता सर्वांनाच माहिती झालंय. मालिकेचा एक सीन मोमोजच्या गाडीवरच शूट झालाय.
हा घेतली.
हे काय मोमोज म्हणजे काय?
तुझी फेवरेट आहे म्हणून.
काही खरं खरं
हो, बवाल झाला तुला आवडतं म्हणून. हो.
Specially for you momos scene.
खा खायचं नाहीये सीन मध्ये. अरे याला काय अर्थ आहे यार, खायला पण द्या सर, एक प्लेट तरी निदान.
खोटे खोटे आहेत, खोटे आहेत, प्लास्टिकचे आहेत. चल बोल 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 बोल. नाही, चला आईस्क्रीम खाऊया, याची ऑर्डर येईपर्यंत.
ताई, ही ऑर्डर येण्यापर्यंत चल ना आपण पटकन आईस्क्रीम खाऊन येऊया. तसं पण या साईडला आपण जास्त करून येत नाही ना. चल ना.
यार माझा मूड नाहीये.
अरे अरे त्याचे अरे मग आईस्क्रीम खाल्ल्यावरती येईल मूड.
मग आईस्क्रीम खाल्ल्यावर येईल मूड.
हे बघ, तू आहे ना गुलकंदचा फ्लेवर घे, मी पिस्ता फ्लेवर घेतो.
चल चल, प्लीज प्लीज प्लीज, हाताला धरून घेऊन गेला.
चल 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 चला.
चल ना, चल ना, चल ना.
तर शिवानी तिच्या मोमोज लव्ह विषयी सुद्धा बोललीय. तो
Hi Shivani, good morning.
Hi, good morning.
कशी आहेस?
मस्त.
हम्म, खाऊन आलीस का?
हो म्हणजे
म्हणजे युजली ब्रेकफास्ट वगैरे करतेस का सकाळी का काय सेटवर नेहमी?
हो, मी सकाळी ड्रायफ्रूट शेक पिते, सो मी तो पिऊन आली आहे. येस.
ओके, मग तुला नेहमी सवय आहे ब्रेकफास्ट करायची का काही खाऊन यायची असं?
हो, मला सकाळची खूप भूक लागलेली असते, कारण मी रात्रीचं जेवत नाही. म्हणजे रात्रीचं जेवण माझं संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान किंवा मॅक्स आठ पर्यंत वगैरे होतं, त्याच्यानंतर मी खात नाही. सो सकाळी मी अशी खूप भुकेली आत्मा असते, त्याच्यामुळे मी सकाळी जे खायला भेटतं ते खाते.
ओके, पण युजली काय आवडतं म्हणजे सकाळी किंवा इन जनरल फूडमध्ये काय आवडतं?
खूप आवडतं नॉनव्हेज आवडतं खूप जास्त, फिश आवडतात, फिशमध्ये पण कोळंबी आवडते, व्हेजमध्ये पावभाजी आवडते, मोदक आवडतात. जगाला माहितीये मला मोमोज खूप आवडतात, सो येस मोमोज आवडतात.
ओ, म्हणजे तू कधी पण मोमोज खाऊ शकते, इतकी तू मोमोज प्रिय आहेत तुला.
हा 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 मोमोज माझा कम्फर्ट फूड आहे. दिवस रात्र पहाट सकाळ संध्याकाळ कधीही खाऊ शकते.
इतके मोमोज आवडतात तुला? बापरे, म्हणजे आता तुझे इंटरव्ह्यूज बघितले पाहिजेत किंवा तुझे व्हिडिओज बघितले पाहिजेत मोमोजचे.
हो म्हणजे हो, पण सगळ्यांना माहितीये, माझ्या आजूबाजूच्या सगळ्या माणसांना माहितीये की मला खुश करण्यामागचं खुश करायचं असेल तर एकच गोष्ट आहे त्याच्यासाठी, ते म्हणजे मोमोज. जर मी चिडले बिडले असेल तर लोक मला मोमोज आणून देतात खायला, म्हणजे शांत होते मी लगेच.
पण मोमोज कसे गोड नसतात मग, आणि तू कशी काय एकदम शांत होतेस किंवा काय असं मोमोज मध्ये काय असं?
हा मग त्याला काय झालं, प्रेम आहे. म्हणजे मी नेहमी म्हणते, जर मोमोज ज्या माणसाने मोमोजचा शोध लावलाय तो जर मला भेटला तर मी त्याच्यासाठी काहीही करायला तयार होईल.
ओ ठीक, आम्ही लक्षात ठेवू. आम्हाला पण कधी असं वाटलं की मोमोजनी शिवानीला उतरवता येणाऱ्या बाटलीत, तर आम्ही करू काहीतरी असं.
ओके, पण ही प्रोडक्शनची माणसं म्हणतात म्हटल्यावर मला भीती वाटते.
शिवानी मोमोज खायला घालतो, एक्स्ट्रा काम कर वगैरे असं काहीतरी करू नका please.
नाही, एवढं आम्ही असं करणार नाही. कूल, लक्षात ठेवतो.
कूल, done, thanks.
Thanks.
Tu Bhetashi navyane ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.